नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
DONGARKDAडोंगरकडा येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चौथी जयंती साजरी करण्यात आली. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार व महामानवाच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील सरपंच व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सुनील अडकिने व पराग अडकिने यांनी महापुरुषांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त केले. डोंगरकडा येथील जयंती अध्यक्ष संतोष कांबळे, उपाध्यक्ष शुभम सोनटक्के, सचिव विनोद सोनटक्के तसेच बीजेपी तालुकाध्यक्ष दिलीप सोनटक्के, अशोक सोनटक्के व अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयंतीच्या निमित्तानं आम्ही लोकांना असा संदेश देऊ इच्छितो की आमचं जे जयंती मंडळ आतापर्यंत जे कार्य करीत राहिलेले आहे की गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आहे, त्यांच्या भाषणाची त्याला सवय लावणे, भाषण स्पर्धा आहे आपल्याकडं आणि लिखाण स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, असे आम्ही अनेक प्र प्रयोग आमच्या शाळे म्हणजे जयंती मंडळातर्फे विद्यार्थ्यांना मार्गदर्शनचे आम्ही स हे कर प्रशिक्षण देत असतो. आणि त्यानंतर आजचा आमचा जे एक विचार झालेला आहे जयंती मंडळाचा आणि गावकऱ्याचा की की आपल्या या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एक वाचनालय त्यांनी मंजूर करून घ्यावं, एक आमची आमच्या या जयंती मंडळाची एक इच्छा आहे, तरी पण त्यांनी होकार दिलेला आहे. काय होते पाहूत आपण नंतर.
मी संतोष उमाजी कांबळे, डोंगरकडा जयंती मंडळाचा अध्यक्ष आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी सर्व माझ्या समाज बांधवांना, गावकरी मंडळांना शुभेच्छा देतो. तसेच आमच्या इथे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार घेतला जाते, वक्तृत्व स्पर्धा आणि तसेच माझ्या गावकऱ्या गावकरी मंडळींना अशी विनंती आहे की एक समाज मंदिर समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. आपल्या समाज सुधारण्यासाठी वाचनालय, तसेच आमच्या गावातील वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊंनी कोणते कार्य केले, गोरगरिबासाठी काय काय उपेक्षा झाल्यात गोरगरिबावर, त्यांनासाठी उठून पेटण्यासाठी त्यांना ते वाचन केलं पाहिजेत व विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे जी प्रेरणा आहे ते समोर घेऊन सुशिक्षित बनवून सन्या कुठंतरी नोकरीसाठी नोकरीसाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. तसेच जयंतीनिमित्त मी असं सांगतो की व्यसनमुक्ती व्यसनमुक्त समाज झाला पाहिजे, कारण पिढ्यानपिढ्या समाज हा आपला दारूच्या याच्यामध्ये बांधला गेलेला आहे. तर समाजानं एक अशी उपेक्षा आहे की बा समाजाने व्यसन करू नये, कुठेतरी शिक्षण शिकून सन्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला खूप काही मार्गदर्शन दिलेलं आहे. शिका शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा माझ्या समाज बांधवांना मी सांगू इच्छितो व जयंती आज जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा करतो.
आज डोंगरकडा येथे सर्व डोंगरकडा समाजाच्या वतीने, डोंगरकड्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांची एकशे चौथी जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एवढीच विनंती करतो की आपण ज्यावेळेस महापुरुषांचे विचार या जयंतीच्या माध्यमातून उजागर करण्याचा, त्यांना त्यांची हे करण्याचा प्रयत्न जर करतो तर आपण सुशिक्षित झालं पाहिजे, सु शिक्षण चांगल्या पद्धतीचं आपण घेतलं पाहिजे, शिक्षणामध्ये प्रगती केली पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी आपण नवा आदर्श निर्माण करायचा असेल, त्यांना समृद्ध जीवन द्यायचं असेल तर आपण शिक्षणाच्या माध्यमातून देऊ शकतो आणि निर्व्यसनी समाजाच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या नव्या येणाऱ्या पिढीला आपण चांगलं जीवन देऊ देऊ शकतो. म्हणून मी या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं जर त्यांना खरोखर आदरांजली द्यायची असेल तर डोंगरकडा येथील किंवा डोंगरकडा परिसरातील सर्वच सुजाण नागरिकांना मी अशी विनंती करतो की आपण आजच्या या जयंतीच्या निमित्तानं किंवा का होईना बाबा रे आपण व्यसनांचा त्याग केला पाहिजे आणि शिक्षणाकडे हे आपण सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. त्यासाठी अतिटोकाचे प्रयत्न आपण केले पाहिजे. त्यासाठी समाजातून आपणाला प्रयत्नशील असणाऱ्या विद्यार्थ्यांना, लेकरांना खूप चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन मिळते, मदतही मिळते. तसेच चांगल्या वृत्तीचे समाजामध्ये चांगले दानशूर लोक पण आहेत, त्यांचा पण आपण उपयोग घेतला पाहिजे. आणि फक्त नुसता भौगोलिक उप उपयोग होऊन फायदा नाही, विकास होऊन उपयोग नाही, तर आपला सांस्कृतिक आणि वैचारिक सुद्धा विकास झाला पाहिजे. तर त्याच्या त्याच्यासाठी अण्णाभाऊ साठेचं चरित्र असेल, अण्णाभाऊ साठेची सगळं साहित्य असेल, बाबासाहेबांचं साहित्य असेल, शिव छत्रपती शिवरायांचं साहित्य असेल किंवा सर्वच महापुरुषांचं साहित्य असेल, हे वाचलं गेलं पाहिजे. आणि या वाचनासाठी, वाचन संस्कृती प्रगल्भ होण्यासाठी एक चांगल्या उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाच्या वाचनालयाची, समाज मंदिराची या ठिकाणी आपल्याला अपेक्षा अपेक्षा आहे. लोकप्रतिनिधींच्या प्रतिनिधींना आम्ही या माध्यमातून विनंती केलेली आहे की बाबा रे तुम्ही सकारात्मक दृष्टी ठेवून आम्हाला या समाजाला कुठेतरी जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्यांना एक चांगल्या सुंदर पद्धतीचं समाज मंदिर आपण उपलब्ध करून द्यावं, ज्याच्या की माध्यमातून सर्व समाजातील नवी पिढी ही वाचन वाचनासाठी प्रगल्भ होईल, वाचनासाठी प्रेरित होईल आणि वाचनाच्या माध्यमातून प्रगल्भ होईल. हा आम्ही या ठिकाणी या सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि त्यांना आम्ही जयंतीनिमित्त आम्ही भरपूर शुभेच्छा देतो.